त्यामुळे मी सत्तेमध्ये जरी असलोही तरीसुद्धा शांततेच्या मार्गाने आणि मागणीसाठी आंदोलन करण्याचा आपल्याला पूर्णपणे अधिकार आहे आणि म्हणून चौदाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये सर्व बौद्ध नेत्यांना आपण एकत्र आणलेलं आहे. पण एक समाज म्हणून आता मी एन डी एमध्ये आहे, काही लोक इंडिया आघाडीमध्ये आहे, काही पक्ष, त्यानंतर काही कुठल्याही याच्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये नसणारे अनेक लोक आहेत. बौद्ध म्हणून आता प्रकाश गजबी हे शरद पवार साहेबांच्या सोबत आहेत, पण आम्ही सर्वांना त्या ठिकाणी नितीन राऊत यांना निमंत्रण दिलेलं होतं, म्हणजे या प्रेसला येण्याचं. सुलेखाताई कुंभारे आहेत, त्याच तिकडे ड्रॅगन पॅलेसला बिझी असल्यामुळे ते आल्या नाहीत, पण सर्व गटातटाने याला पाठिंबा दिलेला आहे. आणि आपण जे म्हणाला की इतर पक्षाचा काय त्यामध्ये शिरकाव होण्याचा प्रश्न अजिबात नाही आहे.